राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, परिपक्वतेच्या काळात आपली सोयाबीन पिवळी पडत असून ही सोयाबीन येल्लो मोझॅक किंवा अतिपावसामुळे पिवळी पडत आहे असं शेतकरी वर्ग सांगत आहे. पण याचे मुख्य कारण चारकोट नावाचा रोग, फायटोथेरा नावाचा रोग, क्लोरेशियन नावाचा रोग आणि जमिनीतील बुरशीजन्य रोग हे मुख्य कारण आहेत. आता सोयाबीनवर पिवळी रोग पडू नये म्हणून आपण कोणते उपाय करू शकतो? शक्यतो वाणाची बेडवर लागवड करावी, बीज प्रक्रिया करावी, 50 दिवसामध्ये ट्रायकोडर्माचा वापर करावा किंवा प्रतिकारक्षम सोयाबीनची लागवड करावी. आता जर कमी प्रमाणात सोयाबीन पिवळी पडत असेल तर आपण मेटालाक्झिन, मॅन्कोझेब आणि 19-19ची फवारणी करावी. आणि सोयाबीन जर मोठ्या प्रमाणात पिवळी पडत असेल तर आपण कोणत्याही प्रकारची फवारणी करून जास्त खर्चात पडू नये. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे हे रोगाचा प्रादुर्भाव असून मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान यावर्षी शेतकरी वर्गाचं झालेलं आहे. पण जर जास्त प्रमाणात सोयाबीन पिवळी पडत असेल तर आपण कोणत्याही प्रकारचा आर्थिक भुर्दंड सोसून कोणत्याही प्रकारचं प्रतिबंध सोयाबीनवर करू नये.